असं आहे का?
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी. प्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. घरोघरी आज गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. सर्वीकडे आनंदी आनंद वातावरण आहे. तुम्ही बघू शकताय बाजारपेठ कशी फुलली आहे. सर्वीकडे गणपती बाप्पांची मूर्ती, सजावटीचं साहित्य, पूजेचं साहित्य सर्व एकाच ठिकाणी अशी बाजार फुललेली आहे आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये गणपती बाप्पांना सर्व घरी नेत आहे. प्रतीक दादा, पूर्वा दिदी त्यांच्या मामासोबत गणपती आणायला गेलेले आहे. त्यांच्यासोबत माझ्या भावाचा मुलगा जय आहे. ते गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन आणि घरी येऊन मग नंतर आपण पूजा विधी, आरती सर्वच बघूया. या ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्व बघायला मिळेल. ह्या ब्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. बाप्पांची मूर्ती अगोदरच बुक केलेली आहे. आता जय, मानसी, प्रतीक, पूर्वा गणपती बाप्पांची मूर्ती घेण्यासाठी गेलेली आहे मार्केटमध्ये. अशा पद्धतीने भरपूर अशा मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय. त्यातनं आता आपली बुक केलेली मूर्ती घेऊन आणि ते घराकडे येतील, मग आपण पूजा विधी करूया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. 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 मोरया.
हा, टाका. हा, आपण तोंडानेच म्हणू.
हा, जाऊ द्या, तोंडाने म्हणा, पण बिचारा एवढंच हो होऊन घेतो.
पहिली पहिली आरती आपण तोंडाने म्हणा.
मंगलमूर्ती.
जरा मामा उंगली लगाव.
जय देव जय देव
धर. झूला झूल मत, बाप को मत भूल.
जय देव जय मंगलमूर्ती. ताल ताल नाही हो ताल पप्पा
थांबा थांबा, सगळ्यांचं सुरू होऊ द्या.
हा, थांब रे, थांब थांब.
या ना मग. थांबा थांबा थांबा. टाळ टाळ हाय ना मामी म्हणत्या.
नाही होणार वाटतं. हो म्हणताय.
मग आहे ना.
ही जरा कोणतरी घंटी वाजवा.
माणस इकडे जे इकडे नव्वद दहा.
धरा पप्पा.
जय
हे दोन दोन कस काय? जयला समज गया, प्यारा समज गया.
जय ताल जय ताल ताला सुराने वाजव. हा अशी थांबा.
हा,
On your mark, get set.
तू माझ्याकडे.
अगदी प्रसन्न वातावरणामध्ये गणपती बाप्पांचे घरी आगमन झाले. त्यांची स्थापनाही केली, पूजा झाली सर्व. आता आपल्याला सर्वांना मिळून आरती करायची आहे. वातावरण बघू शकताय तुम्ही किती प्रसन्न झाले चौकडे. गणपती बाप्पा घरी आले की सर्वांना आनंदी आनंद होतो.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, राम श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती, जय देव जय. रत्न खचित भरा सिंदुरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मान, स्मरणे मात्रे मान, कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर
फणीवर बंधना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, वंदना. जय देव जय देव
जय देव जय मंगलमूर्ती.
हो श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन, स्मरणे मात्रे मन, कामना पूर्ती, जय देव जय देव. टांगण वंदीन चरणम, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन, भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव.
त्वमेव विद्याधनं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं राम राम गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
एक साथ
घ्या घ्या आरती घ्या आता.
हा घेतो घेतो घेतो.
गणपती बाप्पा.
नाही
काही टेन्शनच नाही, ते एवढंच नाही घेत. आपल्याला बामण नाही लागत, काहीच नाही लागत.
अर्धा लाडू चंद्रावर. बॉय शबा बॉय.
कोणाला पैसे निघाल काय माहिती
अरे याच्यात पैसे राहतील.
असं आहे का?
पैसा ही पैसा.
मग घालतात ना.
पूर्वालाच आहे जसं काय माणसाने डिझाईन बनवली.
खायचं खायचं.
तू नको चॉईस करू का? तू नाही चॉईस करायचं.
माणसाला माहित असेल ना, तिला माहित आहे.
आणि म्हणजे मग तू फक्त उभा राह.
तिने आकार देऊन
ए, तिच्या आई.
ज्याला जे येईल ते.
मला फक्त मोदक दे. ते राजीर लाडू नंतर घरी पोच करा. हां उघडा रे, कोणा कोणाचं काय काय पाहू जातं.
प्रतीक व्हायला पैसे नाही.
हां माझ्या ह्याच्यात नाही पैसा. मी माझा मोदक खाऊन घेतोय. कुठं पै ए बापरे, ए, ए, पाहिलं का ए भाई?
पैसा.
ए, अरे बाबा.
वन रुपीज की प्राप्ती हुई. अजून आहे का?
हाय गोड आहे ना.
ए मला पैसे भेटले.
कोणा कोणाला पैसे भेटले?
अरे बाप.
अरे मग मला पण असू शकतं.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
प्रतीक भाई पण दिला.
मला मला मोदक दे.
हे आपका लो.
आई शपथ, काय लकी पाहिला का पण. हम्म.
प्रतीक भाई कोणी निघला?
मामाकडून निघला मामा.
कोणाला निघला अजून? दोन. आहा काय नशिबाने एकच होता.
हम्म. बाप्पाने पहिल्याच दिवशी मला लक्ष्मीचा लाभ दिलेला आहे.
यॉर्कर टाकतो.
मानसी, मला पैसे भेटले.
मानसी पण दाबून पाडलं, चीटिंग करत
तिने तिला खून करून ठेवले तरी गेला. मी तुला म्हटलं ना, हा खून करून ठेवले ते तिने.
आलं मग काय काय तकदीर चालली पाहिली का?
ती म्हणे मला भेटल, मला भेटल.
तिने गुण करून ठेवली, तिला तो भेटेल म्हणून. तिने तो उचलला बी होता म्हणे, यांनी घेऊन दिला.
कोणी वाटत म्हणे, मग बसले गपचीप. तुला नाही आलं.
त्याला भेटेल त्याला भेटेल.
हा
पैसा ही पैसा.
अकराशे रुपयाची मूर्ती.
ओनली.
त्यालाच सांगितलं होते डायरेक्ट. त्याला म्हटलं हे अकराशे देऊन टाक.
क्या बात, क्या बात.
हे कन्फर्म नाही ना कॉईन? हो ना.
दाबून बघ ना.
थोडा मोठा झाला याच्यापेक्षा ना.
गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
काय का अजून आहे?
अर्धा लाडू चंद्रावर.
गणपती बाप्पा मंगल.
तुम्हाला माझा हा गणपती बाप्पांचे आगमन, स्थापना, आरती आणि मजा मस्तीचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.